हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे kirti foods moment या चॅनलवर. तुम्ही बघतच असाल तर बघितल्याप्रमाणेच तर आजचा आपला पदार्थ आहे तो म्हणजे बोंबील फ्राय. तर हा कुरकुरीत पदार्थ तयार करण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला मार्केटमधून पांढरे शुभ्र असे बोंबील घेऊन यावे लागतील. बोंबील घेताना पांढरे शुभ्र असलेलेच बोंबील घ्यावेत, लालसर झालेले बोंबील घेऊ नयेत कारण ते फ्रेश नसतात. आता बोंबील साफ करून स्वच्छ पाण्याने धुवावेत. नंतर एका कापडामध्ये बोंबील ठेवून त्यावर जड वस्तू ठेवावी, जेणेकरून बोंबील दाबल्यामुळे त्यातील पाणी निघून जाईल. येथे आपण बोंबीलमधील सर्व पाणी काढून घेतलेले आहे. आता आपण बोंबील मॅरिनेट करून घेऊयात. यामध्ये आपण चिंचेचा कोळ घालत आहोत. नंतर 1 चमचा हळद घालणार आहोत आणि ते चांगले एकजीव करणार आहोत. बोंबीलला एक विशिष्ट वास असतो, तो जावा म्हणून आपण इथे हळदीचा वापर केलेला आहे. तुम्ही बघतच असाल, अशा प्रकारे बोंबीलला चांगली हळद लावून घ्यावी. नंतर त्यामध्ये आपण हिरवी किंवा लाल चटणी घालणार आहोत आणि त्याला एकजीव करणार आहोत. त्याला चांगले मॅरिनेट केल्यानंतर बोंबील अशा प्रकारे दिसतील. त्यानंतर आपण त्यात अजून एकदा तिखट मसाला घालणार आहोत आणि पुन्हा त्याला एकजीव करणार आहोत. त्याला चांगले मॅरिनेट करणार आहोत. मॅरिनेट करून झाल्यानंतर बोंबील असे दिसतील. यामध्ये आपण मिठाचा वापर केलेला नाही. बोंबीलला मीठ नाही लावले तरी चालते. आता आपण बोंबील फ्राय करण्यासाठी कोटिंग करून घेऊयात. कोटिंगमध्ये आपण रवा आणि गव्हाचं पीठ यांचा वापर करणार आहोत. रवा आणि गव्हाचं पीठ यांचा वापर केल्यामुळे बोंबील कुरकुरीत आणि चविष्ट होतात. कोटिंग तयार करण्यासाठी आपण एका प्लेटमध्ये रवा घेणार आहोत आणि त्यामध्ये लाल तिखट आणि मच्छीचा मसाला घालणार आहोत आणि ते एकत्र करणार आहोत. त्याला एकजीव करावे. रवा आणि मसाला एकत्र केल्यानंतर असं दिसेल. नंतर त्यामध्ये गव्हाचे पीठ घालणार आहोत. अशा प्रकारे गव्हाचे पीठ घालून झाल्यानंतर त्याला परत एकत्र करावे, त्याला एकजीव करावे.
एकजीव झाल्यानंतर हे असे दिसेल. आता कोटिंग आणि मॅरिनेट केलेले बोंबील तयार आहेत तळण्यासाठी. चला तर मग तळायला घेऊयात बोंबील. आता गॅस जास्त ठेवून तेल तव्यावर पसरवून बोंबील फ्राय करायला घेऊयात. आता मॅरिनेट केलेले बोंबील घेऊन रव्याच्या कोटिंगमध्ये त्याला घालावे. संपूर्ण बोंबीलला रवा लावून घ्यावा, दोन्ही बाजूने रवा लावून घ्यावा आणि मग नंतर तो तेलामध्ये तळण्यासाठी घालावा. अशा प्रकारे एकाच वेळेला 4-5 बोंबील तेलामध्ये तळण्यासाठी घालावेत आणि ते चांगले तळावेत, त्याला चांगले फ्राय करावेत. गॅस सुरुवातीला जास्त करून ठेवावा, नंतर अर्ध्या मिनिटाने गॅस मध्यम आचेवर ठेवावा. अशा प्रकारे गॅस मध्यम आचेवर ठेवून बोंबील 2-3 मिनिटांसाठी चांगले फ्राय करून घ्यावेत. गॅस मध्यम किंवा जास्त आचेवर ठेवूनच बोंबील फ्राय करून घ्यावेत. आता आपले बोंबील चांगले फ्राय झालेले आहेत. तुम्ही बघू शकता बोंबील कुरकुरीत असे फ्राय झालेले आहेत. यामध्ये आपण रवा आणि गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे ते चांगले कुरकुरीत फ्राय झालेले आहेत. अशा प्रकारे कुरकुरीत आणि चमचमीत बोंबील फ्राय तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you. Bye bye.